नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या दिवशी महाराष्ट्रातील शाळा कॉलेज बंद असणार, महाराष्ट्र बंद. जाणून घेऊयात याविषयी संपूर्ण माहिती. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच TET संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी, अशा विविध मागण्या आहेत शिक्षकांच्या. यामुळे 5 तारखेला सर्व शाळेतील शिक्षक हे मोर्चा काढणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर हे मोर्चे असणार आहेत. त्यामुळे 5 तारखेला महाराष्ट्रातील शाळा कॉलेज हे बंद असणार आहेत. याची नोंद विद्यार्थी पालकांनी घ्यावी. समितीच्या वतीने राज्यात सर्वत्र जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असून आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारचं निवेदन हे ते जमा करणार आहेत. त्यामुळे 5 तारखेला राज्यातील सर्व शाळा बंद असणार आहेत. धन्यवाद. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.